जयंत पाटील यांना बालेकिल्ल्यात घेरण्याची खेळी, विरोधक एकवटले. इस्लामपूर शिराळा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे गेली तीस वर्ष वर्चस्व आहे. लोकसभा निवडणुकीतील त्यांचा करिश्मा पाहता त्यांची राज्याच्या नेतृत्वाकडे वाटचाल सुरू आहे. त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना रोखण्यासाठी राज्यस्तरावरील त्यांच्या विरोधकांनी थेट इस्लामपुरात आपापल्या परीनं आव्हान देण्याचा प्रयत्न चालवलाय. जयंत पाटील यांना मतदारसंघातच रोखण्याचा डाव आखला जात आहे. इस्लामपूर नगरपालिकेच्या गत निवडणुकीत तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnavis, मंत्री चंद्रकांत पाटील, स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी जयंत पाटील विरोधी गटाला ताकद दिली. त्यामुळेच पालिकेतील राष्ट्रवादीची तीस वर्षांची असलेली सत्ता संपुष्टात आली. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत मात्र विरोधकांचे काही चालले नाही. पुन्हा जयंत पाटील यांना जनतेनं कौल दिला. आताही लोकसभा निवडणुकीपूर्वीच उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी साखर उद्योगाच्या माध्यमातून इस्लामपूर शिराळा मतदारसंघात आपल्या गटाची मजबूत बांधणी चालवली. मात्र लोकसभा निवडणुकीत बारामतीमध्ये त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. इस्लामपूर मतदारसंघातही याचा परिणाम झाला. मोठ्या उमेदीने ajitpawar यांच्या पाठीशी गेलेले नेते कार्यकर्ते ना उमेद झाले. बांधणी होण्या अगोदरच पक्षाला घरघर लागली. मात्र सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर वर्णी लागताच राष्ट्रवादीमध्ये पुन्हा ऊर्जा आली. लोकसभा निवडणुकीच्या रणांगणानिमित्ताने मुख्यमंत्री eknathshinde यांनी इस्लामपुरात प्रथमच एंट्री करून बाजी मारली. शिंदे सेनेचा गटही मजबूत केला. हुतात्मा गटाला ताकद देण्याची खेळी शिंदे यांनी केली. दुसरीकडे प्रहार संघटनेची बांधणी पूर्वीपासूनच इस्लामपूर मतदारसंघात आहे. लोकसभेच्या निमित्ताने राजू शेट्टी यांचा प्रचार करण्यासाठी इस्लामपूर शिराळ्यात बच्चू कडू यांनी सभा घेतल्या. याशिवाय दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीने येथे अस्तित्व दाखवण्यास सुरुवात केली. जयंत पाटील यांच्या वर्चस्वाला धक्का देण्यासाठी राज्यातील विविध पक्षातील विरोधी नेत्यांनी थेट त्यांच्या बालेकिल्ल्यात शिरकाव केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.